आता हे त्याचे कोंब आहेत.
अच्छा.
हे ह्या कोंबांची आता यावर्षी थोडे वाढ कमी होईल, कारण हे आता तुटले तुटलेत काढताना, हे म्हणून काढताना डॅमेज झालेत, पण हे त्याचे कोंब आहेत.
ओके. अच्छा. ओके. काढताना डॅमेज झाले. ओके. अच्छा.
हे याचे दिस दिसेल.
आणि हे जे कोंबा जे कोंब दिसतात आता इथे ज- जवळजवळ साधारण आपल्याला चार कोंब दिसत आहेत, एक दोन तीन चार, बरोबर ना? हे चार कोंब जे दिसत आहेत त्याच्यातनं पुढे मग बांबू वाढत जातो.
हां, हे चार एका जागेवर आहे. हां, वाढत जातो बांबू.
तर आता हा अ, जमिनीत अ, पुरल्यानंतर ह्याच्यातनं आणि कोंब निघतील.
आणि काही कोंब निघणार, ह्याचे डोळे अजूनही हे होणार, ओपन होणार,
ओके. अच्छा. तर मग त्याच्यातनं पुढे पुढे बांबू वाढत जातो आणि मग जसं जसं बांबू वाढत जातं तसं तसं तुमच्या जे मागे बेट आहे ते बेट तयार होतं.
बा बांबू वाढत जाणार. हो, बेट तयार होतं.
ओके. मग आता आपण असं अ, सांगू शकतो का की एका बांबूतनं किती बांबू निघतील, असं काही सांगू शकत नाही?
हा एका बांबूतून म्हणजे कसं पहिल्या आधी एक दोन तीन असे कोंब येतील.
अच्छा.
दुसऱ्या वर्षी काय त्याचं म्हणजे जसं डेव्हलप ते झालेलं असेल तसे त्याला कोंब येतील.
ओके. ओके.
हळूहळू ते बांबूचं बेट मोठं होतं.
अच्छा.
साधारण दोन अडीच तीन मीटरपर्यंतसुद्धा परीघ हे करू शकतं, हां, वाढू शकतो.
अच्छा, त्याचा डायमीटर वाढू शकतो. ओके.
आणि त्या बेटात जास्त ज्याचं झालं तेवढं जास्त उत्पन्न असेल.
बरोबर.
दहा मिळतात, काही ना वीस मिळतात, काही ना पन्नासही मिळतात, असं पण होऊ शकतं.
अच्छा. ओके. तर आता हा जो आता आपण बांबू जमिनीतनं काढलेला आहे, जे मुळासकट काढलेला आहे, तो आता आपल्याला अ, पुरायचा आहे, दुसऱ्या जागी लावायचा आहे.
हे हां, लागवडीसाठी दुसऱ्या दुसऱ्या जागेवर नेऊन लावायचं आहे.
हो.